बघा, आज आपण परत भागाकार शिकणार आहोत. पाठीमागं आपण एकांकी संख्येला एकांकी संख्येने गुणणे, दोन अंकी संख्ये एकांकी संख्येला एकांकी संख्येने भागणे, दोन अंकी संख्येला एकांकी संख्येने भागणे, तीन अंकी चार अंकी संख्येला एकांकी दोन अंकी संख्येने भागण्याचा आपण भागाकार पाहिला होता. हम्म तर तरी पण काही विद्यार्थी काय करतात, सराव सराव नसल्यामुळं परत परत चुका करतात. म्हणून आज आपण परत एकदा याचा सराव घेणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण मी सुरुवात दोन अंकीपासून सुरुवात, एक दोन अंकी, तीन अंकी आणि चार अंकी असे तिन्ही पण घेणार आहे उदाहरण. मग भागाकार म्हणजे काय समजलं तुम्हाला? भागाकार म्हणजे काय आदित्य? समान वाटणी करणे, समान वाटणी करणे. हम्म भागाकारामध्ये समान वाटणी केली जाते आणि गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. हम्म तर बघा, आपण दोन अंकीपासून सुरुवात करू आधी. हा बघा, अठ्ठेचाळीस
भागिले
भागिले तीन, अठ्ठेचाळीस भागिले तीन. आपण जसं बोलतो तसंच लिहित लिहायचं. आधी अठ्ठेचाळीस लिहायचं, परत ते भागिलेचं चिन्ह द्यायचं आणि नंतर मग तीन लिहायचं. अठ्ठेचाळीस भागिले तीन.
मॅडम, तीन एक तीन.
हो हो, तीनचा पाडा तुम्हाला येतो की नाही? पाडा चांगला तोंडपाठ करायचा, आता खूप दिवस झाले.
तीन एक तीन.
हम्म बघा, तीनचा पाडा, थांबा, तीनच्या पाड्यामध्ये चार आहे का पाहायचं, आणि चार जर नसेल तर चारच्या जवळची लहान संख्या घ्यायची.
तीन एक तीन.
बघा, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा.
तीन आठ चोवीस, तीन सत्ता तीन दहा तीन.
हा तीनचा पाडा तरी पण तुमच्यासाठी लिहून दाखवला मी तर. बघा, तीनच्या पाड्यात चार नाहीये, मग चारच्या जवळची लहान संख्या घ्यायची. मग ह्या दोन लहान आहेत संख्या, तीन आणि
चार पाच सहा.
चारच्या जवळच्या तीन आणि सहा आहेत, पण सहा मोठं होते, मग कोणती घ्यायची? तीन. ह्या दोन्हीच्या मध्ये चार येते म्हणून तीन तीन घ्यायचं. ती किती नंबरला आहे? एक, म्हणून भाग बसला एकचा. बघा, तीन एक तीन, इथे वजाबाकीचं चिन्ह द्यायचं.
तीन.
चार मधून तीन गेला एक उरले, ते वरचे आठ घेतले इथं, आता झाले अठरा. आता किती झाले? अठरा. तीनच्या पाड्यात अठरा आहे का? आहे. सहा नंबरला म्हणून भाग बसला. बघा, तीन अठरा. वजाबाकीचं चिन्ह विसरायचं नाही. आठ मधून आठ गेले शून्य, एक मधून एक गेला शून्य. समजलं? आता आपण ताळा करून बघायचा. हम्म काय करूयाचा? त्या दिवशी शिकवलंय मी तुम्हाला. बघा, हे भागाकाराचे सूत्र एक आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. ह्या सूत्रामध्ये जर आपलं उत्तर आलं तर तुमचं मग उत्तर आलं म्हणायचं. तर काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, सोळाचा आणि तीनचा. हम्म किती करायचा? सोळा गुणुले तीन आणि त्या आलेल्या उत्तरामध्ये ही बाकी मिळवायची.
सोळा गुणिले तीन अठरा, अठराला
बघा तीन सहा अठरा, अठराला आठ, हातचाला एक, तीन एक आणि हातचा एक चार.
एक, तीन, चार, शून्य,
बाकी किती आली रे? अधिक शून्य. बघा आठ आणि शून्य आठ आणि चाराशी बघा आलं का आपलं उत्तर अठ्ठेचाळीस.
चार,
आपलं हे उत्तर एवढ्या भाज्याबरोबर आलं पाहिजे. त्याला भाज्य म्हणायचं, आलेल्या उत्तराला भागाकार म्हणायचं. ज्या संख्येनं भागले त्याला भाजक म्हणायचं आणि खाली जे शिल्लक राहिले त्याला बाकी म्हणायचं. हम्म समजलं दोन अंकी गणित. आता तीन अंकी बघू आपण. नऊशे सत्याऐंशी भागिले सहा, नऊशे सत्याऐंशी भागिले सहा.
सहा,
लक्ष द्या,
सहा एक सहा.
याचा पाडा लिहायची गरज नसली पाहिजे तुम्हाला बरं का, तो पाडा तोंडपाठ पाहिजे.
सहा एक सहा एक सहा.
बघा हा सहाला आधी आपल्याला कितीला भागायचे?
नऊ.
नऊला. सहाच्या पाड्यात नऊ आहे का बघा, शोधा.
नाही.
नाही. मग नऊ कोणत्या दोन संख्येच्या मध्ये येते? ह्या दोन. ह्या दोन्ही पैकी लहान कोण आहे?
सहा.
सहा. किती नंबरला आहे?
एक.
मग भागला एक, सहा एक.
सहा.
बघा ह्या दोघांचा गुणाकार आला पाहिजे, इथं लक्ष ठेवा. सहा एक सहा, वजाबाकीचं चिन्ह.
तीन. तीन तीन.
नऊ मधून सहा गेले तीन उरले, वरून घेतले आठ.
तीन उरले. सात.
आता पुढची संख्या घ्यायची ना आपल्याला इथली, हे नऊ वरून घेतले आठ, किती झाले रे?
आठ.
अडोतीस.
आठ.
बघा तीन नऊ ला भागलं, आता आठ ला आठ पण घेतला आपण इथं, लक्षात ठेवायचं सुरुवातीला शिकताना. अडोतीस झाले. सहाच्या पाड्यात अडोतीस आहे का? नाही.
नाही.
अडोतीस ह्या दोन संख्यांच्या मध्ये येते बघा, छत्तीस सदोतीस अडोतीस.
छत्तीस.
ह्या दोन्ही पैकी लहान कोण आहे?
छत्तीस.
छत्तीस. किती नंबरला रे?
सहा.
सहा. सहा एक आहे छत्तीस.
छत्तीस.
चिन्ह कशाचं द्यायचं? वजाबाकी. आठ मधून सहा गेले दोन उरले, तीन मधून तीन गेले.
शून्य.
आता काय घ्यायचं इथं? सात. सात घ्यायचं. बघा नऊ ला भागलं, आठ ला भागलं, आता काय राहिले? सात. संख्या विसरायच्या नाहीत. काही विद्यार्थी इथपर्यंत करतात बरोबर, आणि मग ही शेवटची संख्या घ्यायची. काही विद्यार्थ्यांची गडबड ती विसरून जाते. मग अर्धच गणित झालं ना तुमचं. हम्म आता किती आले? सत्तावीस. सहाच्या पाड्यात सत्तावीस आहे का?
नाही.
आहे का? दिसतंय का? नाही. मग सत्तावीस कोणत्या दोन संख्येच्या मध्ये येते इथं?
तीस आणि चोवीस.
ह्या दोन्हीपैकी लहान कोण आहे?
चोवीस.
चोवीस. किती नंबरला आहे?
चोवीस.
सहा चौक चोवीस. बघा सात मधून चार गेले तीन उरले, दोन मधून दोन गेले शून्य, शून्याशी शून्य. बाकी किती आली रे?
तीन.
तीन. आता आपण ह्याचा गुणाकार करू आणि त्याच्यामध्ये बाकी मिळवू, ताळा करू आपण. हा बघा किती आलाय गुणाकार?
एकशे चौसष्ट.
एकशे चौसष्ट गुणिले सहा. लक्ष द्या रे, म्हणजे तुमचा भागाकाराबरोबर गुणाकाराचा पण सराव होतो.
सात चौक चोवीस, चोवीस चार हजार दोन, छत्तीस,
बघा सायन चौक चोवीस, चोवीस ला चार, हातचाले साय साय छत्तीस आणि दोन अडोतीस, हातचाले तीन, सहा एक सहा तीन नऊ, किती आलं?
सहा, नऊ,
नऊशे चौऱ्याऐंशी. त्याच्यामध्ये खाली बाकी किती शिल्लक राहिले?
तीन,
तीन. त्याच्यामध्ये अधिक तीन करायची बाकी. बघा चार आणि तीन सात, आठाशी आठ.
सात, आठ.
बघा आपलं हे भाज्या एवढं नऊशे सत्याऐंशी आलं का उत्तर? आलं.
हो,
आपला भागाकार जर बरोबर आला तर आपलं उत्तर सुद्धा काय होतं? बरोबर येतं.
बरोबर येतो.
नाहीतर मग भागाकार जर चुकला तुमचा कुठंतरी किंवा बाकी चुकली काढण्यात, हे वरचं चुकलं तर ह्या ताळा बरोबर येत नाही. समजलं?
हो.
आता नंतर बघा, आता चार अंकी एकदा समोर बघा, हसू नका.
मॅडम आम्हाला दोन अंकी द्या.
हो हो थांबा.
तिथं एक करावं.
आता चार अंकी बघू आपण. चार हजार पाचशे सत्तर भागिले नऊ.
पाच.
हम्म एक अंकी संख्येला भागू आपण. हा, नऊचा पाढा येतो नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचशे पंचेचाळ, नऊ सत्ती चोपन्न, नवा सत्त चौसष्ट, नवा आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी. अनन्या नऊ दहा नव्वद. बोलायचं नाही.
नऊ एक नऊ, नऊ एक नऊ शून्य
हा नाही नाही चुकलं. नऊच्या पा थांबा, नऊच्या पाड्यात चार आहे का रे?
नाही, शून्य
नाही. मग मी काय सांगितले तुम्हाला? एक एक संख्येला भागायचं. मग नऊच्या पाड्यात चार नाहीये म्हणून काय करायचं? कारण नऊचा पाड्यात नऊ न सुरू झालाय, बरोबर आहे. मग भाग शून्याचा द्यायचा, नऊ शून्य शून्य.
शून्य शून्य
बघा चार मधून शून्य गेले चार उरले. आता हे पाच घ्यायची इथं किती झाले रे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती झाले? पंचेचाळीस. नऊच्या पाड्यात पंचेचाळीस आहे का? आहे. वाजू नका. नवा पाचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बघा पाच मधून पाच गेले शून्य, चार मधून चार गेले आता चार ला भागलं, पाच ला भागलं, आता काय घ्यायची इथं?
शून्य शून्य सात.
सात घ्यायची. बघा नऊच्या पाड्यात परत सात नाहीत, कारण नऊचा पाडा नऊ न सुरू झाला. मग काही विद्यार्थी काय करतात, पुढची शून्य संख्या लगेच इथे घेतात आणि तिथंच तुमचं गणित चुकतं. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला एक एक संख्येला भागायला सांगितले. जो एक एक संख्येला भागायला शिकतो त्याचा मग इथं उत्तर चुकत नाही. इथं बरेच विद्यार्थी बरं का इथं डायरेक्ट आता सातला तर भाग जात नाही, मग इथं शून्य घेतात आणि लगेच डायरेक्ट भाग घालवतात. तसं नाही करायचं. प्रत्येक वेळेस आपल्याला एकच संख्या वरून घ्यायची आणि त्याला भागायचे. मग आता नऊच्या पाड्यामध्ये सात नाही म्हणून परत कितीचा भाग द्यायचा? शून्याचा. कारण नऊचा पाडा नऊ न सुरू झालाय आणि नऊ पेक्षा सात ही संख्या लहान आहे, मग लहान संख्या नाहीच नऊच्या पाड्यात, म्हणून कितीचा भाग द्यायचा रे? शून्याचा. नऊ शून्य शून्य असं करायचं.
शून्य
सात मधून शून्य गेले सात, शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, आत आहे शून्य इथे घ्यायचं. झालं.
कळालं का? हा, आता करा बघा, नऊच्या पड्यात सत्तर आहेत का? नाही.
नाही.
ह्या दोन संख्येमध्ये सत्तर येते, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर. मग ह्या दोन्हीपैकी सत्तर पेक्षा लहान कोण आहे?
त्रेसष्ट. त्रेसष्ट.
त्रेसष्ट. कितीच्या नंबरला आहे?
नऊ सत्तर त्रेसष्ट.
न नऊ सत्तर,
त्रेसष्ट.
नऊ सत्तर त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
आता इथं पण मुलं चुकतात बघा, म्हणजे आम्ही सांगतो बऱ्याच वेळेस, पण तरी पण काही विद्यार्थी काही चुकतात. आता सत्तर मधून त्रेसष्ट कमी करायचे, मग आता काय करायचं, शून्यातून तीन जात नाहीत, पण बरेच विद्यार्थी काय करतात, शून्य लिहितात आणि सात मधून सहा गेला एक उरला असं करतात. काही विद्यार्थी तीनला तीनच लिहितात आणि सात मधून सहा गेले एक उरला, तेरा उत्तर येते त्यांचं, कुणाचं दहा येते, चुकलं. साधी सोपी कर ट्रिक लक्षात ठेवायची, त्रेसष्टच्या पुढे सत्तर येईपर्यंत मोजायचं. बघा मोजा, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सात उत्तर आलं.
पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर.
मग इथं सात लिहायचं आणि पाठीमागं शून्य द्यायचं, झाले सात आले बरोबर, आले की नाही? त्रेसष्टच्या पुढे सत्तर येईपर्यंत मोजायचं. बघा सांगून पण विद्यार्थी चुकतात इथं. हे उदाहरण असे, इथं जर ला खाली जर मोठी लहान संख्या असेल, मोठी संख्या असेल इथं आणि इथं वर लहान असेल तर वजाबाकी करताना विद्यार्थी चुकतात. आपण जसं वजाबाकी करतो की नाही आपली उसण्याची वजाबाकी, तसंच करायचं. किंवा मग मनातल्या मनात काय करायचं, इकडचा दशक इकडे घ्यायचा, दहा झाले, दहातून तीन गेले सात राहिले, सात मधला इकडे एक गेला वर सहा राहिले, सहा मधून सहा गेले शून्य राहिले. हे किचकट वाटतं थोडंसं भागाकार करताना, त्याच्यापेक्षा मग पुढं मोजायचं, खालच्या संख्येच्या वरच्या संख्ये एवढं मोजायचं, खालची संख्या त्रेसष्टच्या पुढं सत्तर येईपर्यंत मोजायचं, की मग तुमचं उत्तर काय होतंय, बरोबर येते. समजला का भागाकार? आता ह्याचा आपण ताळा करू. बघा चार हजार आपले किती भागाकार आला रे? पाचशे सात.
पाचशे.
भागाकार किती आलाय?
पाचशे.
पाचशे सात. गुणिले किती करायचे? नऊ. समजून घ्या रे. नऊ सत्तर त्रेसष्ट, त्रेसष्ट ला तीन, हातचे आले सहा.
त्रेसष्ट. तीन. सहा.
बघा शून्याचा पाडा आहे का? नाही. नऊचा पाडा कोणत्याही संख्येनं शून्याला गुणल्यावर उत्तर किती येते रे?
शून्य.
शून्यच येते. मग नऊ शून्य शून्य.
शून्य.
हातचे आलेत का? आले की. मग जर शून्य आलं उत्तर तर तिथे शून्य नाही आले, हातचा जर आला तर ते हातचे जेवढे आले तेवढे तसेच लिहून काढायचे, आणि हातचा जर आला नाही तर मग शून्य लिहायचं.
सहा.
नऊ शून्य शून्य, नऊ पाचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
उत्तर आलं चार हजार पाचशे त्रेसष्ट. त्याच्यामध्ये बाकी किती आली रे?
सात.
सात आली बाकी. करा बेरीज, तीन आणि सात दहा, दहाला हातचा सहा आणि एक पाचाशी आणि चाराशी.
शून्य. एक. सात. पाच.
चार.
बघा, आलं का भाज्या एवढं उत्तर आपलं? चार हजार पाचशे सत्तर.
हो.
किती मोठं. ज्याला दोन अंकी भागाकार चांगला समजला त्याला पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी किती पण मोठा येऊ शकतो. फक्त त्याला समजलं पाहिजे आणि पाढा आला पाहिजे. पाढा येणं महत्वाचं आहे. गुणाकार भागाकाराला पाढा येणं महत्वाचं आहे. तुम्हाला समजून उपयोग नाही नुसता. अनन्या, प्रीती, गुणाकार तुम्हाला समजलाय, भागाकार पण समजलाय. जर पाढाच येत नसला व्यवस्थित लिहिता, पाढ्यातल्या संख्या लहान मोठी संख्या कळत नसेल तर मग काय उपयोग आहे त्याचा? नाही उपयोग. म्हणून भागाकार करताना पाढा येणं महत्वाचं आहे आणि ह्या स्टेप्स येणं महत्वाचं आहे.
मॅडम, इकडे.
एकदा दोन अंकी भागाकार समजला की मग पुन्हा फक्त आपल्याला संख्या वरची खाली घ्यायची ना प्रत्येक वेळेस, काहीच अवघड नाही.